वणी विधानसभा मतदार संघांमध्ये लोकसभा निवडणुकी करिता चोख पोलीस बंदोबस्त एसडीपीओ गणेश किंद्रे यांची माहिती. चंद्रपूर, वणी व आर्णी लोकसभा मतदार संघाची निवडणूक दिनांक एकोणीस एप्रिल रोजी वणी विधानसभा मतदारसंघातील तीनशे अडतीस मतदार केंद्रावर होणार आहे. त्यानुसार प्रत्येक केंद्रावर सुरक्षिततेकरता पोलीस व होमगार्ड अशी सातशे कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून प्रत्येक मतदान केंद्रावर एक पोलीस व एक होमगार्ड अशी नियुक्ती देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे वेळ प्रसंगी शांतता व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याकरिता राज्य राखीव पोलीस दलाची एक तुकडी म्हणजे तेहतीस पोलीस व केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल जवानांची एक तुकडी, त्यात सुद्धा तेहतीस कर्मचारी वणी पोलीस स्टेशनला उपलब्ध आहेत. सदर पोलीस अंमलदार व होमगार्ड हे दारव्हा, यवतमाळ व पांढरकवडा येथून रामनवमीचा कार्यक्रम आटोपून दिनांक अठरा एप्रिलला सकाळी सात वाजता वणी पोलीस स्टेशनला हजर झाल्याची माहिती गणेशजी केंद्रे यांनी News चोवीस ला दिली. एकंदरीत उपविभागीय पोलीस अधिकारी श्री किंद्रे साहेब यांनी त्यांचे अधीनस्थ वणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री अनिल बेहरानी, शिरपूरचे ठाणेदार माधव शिंदे, पाटणचे ठाणेदार स्वप्नील ठाकरे, मुकुटबनचे ठाणेदार संतोष नवर व मारेगावचे ठाणेदार पांचाळ इत्यादी अधिकाऱ्यांमार्फत सदर लोकसभा निवडणुकीकरिता तगडा बंदोबस्त ठेवल्याची माहिती मिळाली आहे. त्याप्रमाणे अठरा एप्रिल रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वणीचे प्रांगणातून रवाना झालेल्या सर्व मतदान पथकासह पोलीस व होमगार्ड कर्मचारी संबंधित मतदान केंद्रावर सुखरूप पोहोचल्याची माहिती एसडीपीओ गणेशजी किंद्रे यांनी दिली. प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News twenty four, आपकी आवाज.
लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यानुसार मतदान आहे, त्या दृष्टिकोनातून शांतता सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टिकोनातून पोलिसावर फार मोठी जबाबदारी येऊन पडलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही कशा प्रकारे ही प्र परिस्थिती हँडल करता आणि निवडणुकीच्या कार्यात कसे मत सहकार्य करता याबद्दल थोडीशी आम्हाला माहिती द्या.
चंद्रपूर लोकसभा निवडणुकीअंतर्गत शहात्तर वणी विधानसभा मतदारसंघामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड व अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली एक पोलीस उपअधीक्षक, दोन पोलीस निरीक्षक, वीस पोलीस अधिकारी, त्याचबरोबर सातशे पोलीस अंमलदार आणि होमगार्ड, याचबरोबर अर् अर्धसैनिक दलाच्या दोन platoon C I S F आणि एस आर पी एफ यांच्या माध्यमातून कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी बंदोबस्त नेमलेला आहे. मी आपल्या माध्यमातून जनतेला आवाहन करतो की आपण निर्भयपणे मतदान करा. जय हिंद. Thank you.